हॅलो.
हॅलो.
मी आली आहे उसा शेजारी.
तो का काय खरं सांगते काय?
हो.
हाय ना, मला विश्वासच बसा नाही तो आली म्हणून.
नाही, मी खरोखर आले, तुम्ही पण या ना.
पण तू एक फोटो काढून माझ्या इंस्टावर फेकी एखादा, म्हणजे मला विश्वास बसून तू आली म्हणून.
नाही, एवढा पण विश्वास नाही का माझ्यावर?
हा, अगं, स्वतःच्या बायको जेवढा विश्वास नाही तेवढा तुझ्या हाय. लगेच आलो, एक 5 मिनिटात तू तिथंच थांब.
हा, मग या.
तुला येताना काय खायला पियला काय आणायचंय का?
नाही, नको, तुम्ही आहे ना, बास झालं.
अयो, साखर बिकर आण नको बाय तोंड गोड करायला.
नाही, नको, माझं तोंड ऑलरेडी खूप गोड आहे, तुम्ही आल्यावर अजून होईल.
आईच्या गावात, माझी खुली ऑफरच आहे. 2च मिनिटात आलो, तू फोन ठेव आधी, मग पळतच आलो बघ.
ठीक आहे.
Bye.
Bye.
I love you.
You too.
आईच्या गावात, I miss you.
Miss you too.
अयो, आता बाकीचं पुढं आल्यावर.
ठीक आहे.
ठेव. वाण्यार तर बसलंय बाबा इथं. हा, ऐक ना.
बोला ना.
मी आलोय, पण काय पण म्हण, मला वाटतच नव्हतं तू मला पहिल्याच भेटीत उसात बोलावशील म्हणून.
हम्म. पण बोलवलं ना मी.
हा, बोलावलं म्हणून तर मी धापा टाकतच पळतच आलो.
ओ.
तुला वाटतंय का मी तुझा शब्द कधी मोडन म्हणून?
नाही.
मग अगे, एक वेळ बायको म्हणली ना कुठे या, तरी मी जाय अजून आहे, पण तो बोलावल्यावर स्वर्गात सुद्धा जाईन मी, माहित आहे का? हा?
हम्म.
पण काय बी म्हण, तुझा आवाज आहे ना लयच गोडा आवाजात तुझ्या.
इश.
हा, तर एक आमची बायको काय तिचा नुसता मसाडावाने आवाज.
होय.
एकीकडे मस उभा करायची आणि एकीकडे ती, तिचा सुद्धा आवाज येणार वाव, वाव. पण तुझा हे कोकिळेगत मंजुळ आवाज मला लयच आवडते तू. मी ऐकलंय तू स्वयंपाक सुद्धा लय छान करते म्हणून.
हो, करते ना.
खरं होय?
आणि तुमची बायको?
माझ्या बायकोचा स्वयंपाकाचा विचारताय.
हम्म.
अग, ते दिवशी आहे ना, माझ्या बायकोनं कुत्र्याला अशी चपाती टाकली, कुत्र्यानं ती चपाती दातात वर उचलली आणि आणून टोपल्यात टाकली.
का?
त्याला सुद्धा दयामाया आली, एवढी गोड चपाती होती.
अरे.
लय स्वयंपाक बायकोचा. तुला खोटं सांगत नाही, त्या दिवशी एक भिकारी दारात आलता.
हां.
त्या भिकाऱ्यानं त्याला तिनं त्याला चपाती दिली. भिकाऱ्यानं त्या चपातीकडे बघितलं आणि गप निघून गेला. दुसऱ्या दिवशी तोच भिकारी माघारी आला, बायकोला माझे गिफ्ट द्यायला.
काय गिफ्ट दिलं?
ती रेसिपीचं पुस्तक.
ओ नो.
एवढा स्वयंपाक तिचा हातचा असतो तर चांगला. पण काय बी म्हण, ऐक ना, मला तुला आवडते.
हां. इश.
एकदा माझ्यासाठी पदरवर घे ना.
नको ना.
का?
मला खूप लाज वाटते.
काय लाजायचंय तवा त्यात, घ्यायचा फटकीरनं वरण घुसायचं उसाचं जायचं तिकडं आपलं न खुरपत बसायचं, काय लाजायचंय तवा?
नाही नको.
आपण दोघ जाय येडेन, काय लाजायचंय तवा, घे की वर.
नाही नको, तरीही मला खूप लाज वाटते.
त्यात काय लाजायचंय आता, ह्यात काय तिसरा माणूस आहे होय, कोण बघायला तवा? ऐक की, घे वर एकदा, पण तो पदर जशी वर घेशील ना,
हम्म. हम्म.
तू काय सांगायचंय, अशी दिसायला हे चंद्राचा तुकडा आहे तो. मला तुला बघितल्याशिवाय करमणारच नाही. ऐक ना,
हम्म.
घे ना पदरवर.
नाही, मला बघितलं तर तुम्ही कोमात जाता.
अयो, म्हणजे एवढी गोरी आहे तू?
हा.
ए, असू दे, मला पण गोऱ्या गोऱ्यांचीच पप्पी घ्यायला आवडते, तुला माहित नसेल.
नको, पण तुम्हाला सहन नाही होणार ना.
पप्पी सण होणार नाही?
हा.
तू काय इमल बिमल खाते काय पप्पी मला सण नाही व्हायला तवा?
नाही, तसं नाही, मी सुंदर खूप आहे ना.
अच्छा अच्छा, म्हणजे सुंदर खूप आहे होय.
हा.
असू दे, त्याला काय तवा ही नाट्याक बिट्याक एखादा पप्पी घेतल्यावर दुसरं काय व्हायचंय तवा.
मग माझं काय होणार तुम्हाला अटॅक आल्यावर?
हो, ते पण खरं आहे.
हे ना.
मी काय करतो माहिती आहे का, लांबची लांब नुसती गालाची पप्पी घेतो, त्यांना काय होतंय तवा?
हम्म.
नाही मी मरत लगेच. मी अशा कितीतरी जणांच्या पप्प्या घेतल्या ते आजपर्यंत, तुला माहित नसेल. झिकीवर ऐ.
पण सहन होईल ना तुम्हाला?
होतय सण मला. अरे असं लय जणांच्या पप्प्या सण केले ते आतापर्यंत.
अच्छा ठीक आहे.
इडे आहे का काय? मी बी फाकड्या नसता लगेच चटका करणार आणि माघारी वाटी घेणार आणि ठेवतोय व्हय तवा तिथं सण नाही व्हायला. हा देते ना?
हा.
घेऊ का?
हो.
घेऊ का?
मोगैम्बो खुश हुआ.
काय झालं?
रानू, तू इथं काय करते?
पप्पी घ्यायची वय तुम्हाला?
तू माझी पॅन्ट सोड आधी, पॅन्ट सोड माझी, फटन
पॅन्ट आहे ही?
ही शर्ट सोड माझा.
हा हा हा, तरी मी म्हणते एवढं रात्रीचं 12-12 वाजेपर्यंत कुणा बरं बोलता?
नाही कोणाबर नाही, मी कुठे कधी कुणा इंस्टा मी वापरतच वापरून नाही.
इन्स्टाला ऑन काय मी असते का? आहे आहे, मला माहिती आहे इन्स्टा.
आहे, मी पण नाही, मी कुणाबरोबर नाही बोलत, मी माझ्या मित्रांबरोबर फक्त उली उली.
फेक अकाउंट बनवून कोणाबरोबर कसं काय बोलताना मला चांगलं माहिती आहे.
मी कधी फेक अकाउंट नाही, माझं एकच अकाउंट आहे, मी नाही फेक अकाउंट काढलं. सोड की.
पप्पी पाहिजे तुम्हाला?
पप्पी मला नाही, मी कुठ नको, मी कुठं वसातली पप्पी म्हणतो तू.
चला ना उसात, पप्पी देते तुम्हाला आता. नाही नाही नाही, आता काठीनं खूप छान पप्पी देते मी तुम्हाला, चला.
अयो नको की, कुठं नको पप्पी, नको की, नको की, ऐक की.
नाही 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 नाही, चला चला चला. नाही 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 नाही, चला ना, पप्पी देते मी तुम्हाला.
परत नाही की इंस्टाग्राम वर बोलत कुणाला.
नाही नाही, असं कशाला, चला चला उठा, पप्पी पाहिजे तुम्हाला.
परत नाही की फेक अकाउंट काढत.
भसाड्यागत आवाज आहे ना माझा, उठा ना.
नाही, कोकिळागत म्हणले की.
नाही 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 नाही, उठा उठा, पप्पी द्यायची तुम्हाला, चला ना उसात.
नका अगं पप्पी मला ऐक की, मला सण होणार नाही पप्पी तुझी.
होत होत होत. भिकाऱ्याने मला रेसिपीचं बुक आणून दिलं ना परत.
नाही देणार, देणार.
कुत्र्याने चपाती परत टोपल्यात आणून टाकली ना.
नाही, त्याला गोड लागली होती म्हणून आणलं.
नाही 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 नाही, त्यांनी परत चपाती आणून टाकली होती ना. चला ना उसात.
अय, नको की.
नाही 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 नाही, चला चला चला.
अया अया.
हा चला. माझं जेवण खूप कडू लागतंय ना तुम्हाला, चला ना, देते आता तुम्हाला व्यवस्थित पप्पी.
नको, ऐक ना, पप्पी नको म्हणून मी कुठे म्हणलं म्हणून.
नाही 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 नाही, उसात चला आता तुम्ही, चला उसात, पप्पी पाहिजे ना तुम्हाला, चला चला.
नको का? अया.
नाही नाही नाही, चला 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 चला
नको काय की. अया
चला ना, चला.
अया.